मुळात भारतीय जनता पार्टीतून त्यांचा विषय संपलेला आहे दिल्लीच्या मोहिती पटनाईकच्या विरोधात लोकसभा असेल विधानसभेला पक्षाच्या विरोधी काम केलं म्हणून ते काढवलेले होते त्यांना नोटीस देखील दाखवली होती आज बावन बावनकुळे साहेबांच्या समोर त्यांना प्रश्न विचारून तर त्यांनी मान खाली घेतल्याचं पाहायला मिळालं मुळात भारतीय जनता पार्टीतून त्यांचा विषय संपलेला आहे एखाद्याला हकालपट्टी करून कशाला मोठं करायचं हा कदाचित पार्टीचा विचार असेल परंतु पार्टीची एक अनुशासन समिती असते त्याच्याकडे भारतीय जनता पार्टीच्या जीवावर यांना आमदारकी भेटली होती त्यामुळे ते त्यांची आमदारकी काढायची असेल किंवा एकंदरीतच कारवाई करायची असेल तर या विषयातली एक अनुशासन समिती असते पार्टीने वरती केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवलं असं मान्य प्रदेश सांगितलं सांगितलंय परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला यांनी काय केलंय यांची पद्धत कशी आहे कशा पद्धतीने हे गद्दारी करू शकतात हे पार्टीच्या लक्षात आलं आहे त्यामुळे पार्टी येत्या काळामध्ये त्या ठिकाणी येत्या काळात येत्या काळात कारवाई करेल आणि ती केली पाहिजे पार्टीने के एक कार्यकर्त्याची भावना जी आहे त्या तालुक्यातल्या म्हणजे आम्ही म्हणजे असं आम्ही म्हणजे तसं हे बोलायची त्यांची पद्धत होती परंतु त्यांच्या नाकाखालून आम्ही एक लाख आठ हजार मतं त्या तालुक्यात काढली मुळात तालुक्यामध्ये किंवा आम्ही म्हणजे इतके मोठे नेते ही बोलायची पद्धत होती परंतु त्यांच्या अकलूजमधून मतं काढले मत कडीतून सगळ्या तालुक्यामधून एक लाख आठ हजार मतं आम्ही काढले त्यामुळं इथल्या त्या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे की कामाचा माणूस कोण आहे येत्या काळामध्ये संघर्ष करत राहू राम सातपुते हा एखादा पराभवाने किंवा दुःख करवळ बसणारा नेता नाही तर मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि अशा पद्धतीने ते पार्टीच्या किंवा नेत्यांच्या बैठकाला येतात वगैरे मुळात एक लाचार प्रवृत्ती आहे आणि हे जिल्ह्याने बघितलंय त्यामुळे येत्या काळामध्ये अशा सगळ्या प्रवृत्तीच्या विकृतीच्या विरोधात हा राम सातपुते लढा देत राहील आणि मी भारतीय जनता पार्टीचा सैनिक आहे माझ्या नेत्यांना माझी ताकद काय हे आम्ही विधानसभेमध्ये दाखवून दिली आहे ज्या तालुक्यामध्ये लोकसभेला आमच्या विरोधात त्या ठिकाणी सत्तर हजाराचं लीड होतं ते तोडून आम्ही सहा हजारावर निवडणूक आणून ठेवली आमच्या कार्यकर्त्याने त्यामुळे तो तालुका भाजपाच्या विचाराचा आहे आम्ही लढू आम्ही संघर्ष करत राहू आणि मुळात मान खाली या विषयामध्ये मी बोलणार नाही मग ती लाचार प्रवृत्ती आहे त्या विषयात काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तालुक्यामध्ये आम्ही लढणारी माणसं आहेत आणि आम्ही लढत राहू या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून त्या तालुक्यात पूर्ण ताकदीने आम्ही लढू आणि जशी विधानसभेला कडवी झुंज दिली त्याच पद्धतीने कडवी झुंज देऊ आणि माळसिरस तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य हे जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे निवडून आणू माळशिरस पंचायत समितीवर भाजपचा झेंडा शंभर टक्के फडको पण या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे मिळून ताकदीने लढू आणि भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या जोरावरती माळशिरस तालुक्यामध्ये एक चांगलं वातावरण आम्ही तयार केलं आहे पराभवानंतरही सुद्धा त्या तालुक्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यासोबत सुखदुःखामध्ये मी उभा राहून काम करतोय आणि येत्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब प्रदेश, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही पार्टीचं त्या ठिकाणी अस्तित्व विधानसभेला सिद्ध केलं आहे अस्तित्व नाही तर पार्टीचा जिंकता जिंकता आम्ही थोडक्यात राहिलो आहे त्यामुळे येत्या काळामध्ये अधिक ताकदीने लढू आणि भविष्यामध्ये भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी झुकून देऊ काम करू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका